माढा निंबाळकरांना पाडा इथून सुरू झालेला प्रवास आता माढा पवारांना जोडा असा सूर उमटतोय तो अकलूजमधून. माढा लोकसभेत धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी मिळावी यासाठी हा सगळा खटाटोप सुरू आहे. धैर्यशील मोहिते पाटलांना यंदाची लोकसभा लढवायची आहे. तशी तयारी सुद्धा धैर्यशील मोहिते पाटलांनी केली होती, पण भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली. त्यामुळे धैर्यशील mohitepatil भाजपच्या या निर्णयावर नाराज आहेत. त्यांचे काका बाळदादा म्हणजे जयसिंह mohitepatil सुद्धा यासाठी प्रयत्न करतायत. वेळ पडली तर sharadpawar गटाची तुतारी हातात घेऊ असा इशाराही मोहिते पाटलांनी दिलाय. पण या सगळ्यात रणजितसिंह mohitepatil मात्र भाजपच्या बाजूने आहेत. म्हणजे पवारांसोबत जाण्यावरून mohitepatil घराण्यात मतभेद सुरू झालेत. त्यामुळे माढ्यात आणि मोहिते पाटलांच्या मनात नेमकं काय सुरू आहे हे जाणून घेण्यापूर्वी लोकसभा निवडणुकीची प्रत्येक अपडेट आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. माढ्यातून यंदा लोकसभा लढवायचीच या हेतूने धैर्यशील मोहिते पाटलांनी प्रयत्न सुरू केलेत, पण भाजपने या ठिकाणी रणजित नाईक निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी दिली. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटलांनी नाराजी बोलून दाखवली होती. त्यानंतर mohitepatil पवारांची तुतारी हातात घेऊन लोकसभा लढवणार अशी चर्चा जोर धरू लागली. मोहिते पाटलांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांशी गाठीभेटी देखील सुरू झाल्या होत्या. धैर्यशील mohitepatil हे तुतारी हातात घेतील असा इशारा जयसिंह मोहिते पाटलांनी दिला. प्रकरण इतकं तापलं की भाजपच्या नेत्यांना माळशिरस गाठावं लागलं. भाजपचे संकटमोचक असणारे गिरीश महाजन मोहिते पाटलांची नाराजी दूर करायला पोहोचले तेव्हा त्यांना मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागलं. महाजन असंही म्हणाले की मोहितेंची नाराजी भाजपला परवडणार नाहीये. त्यामुळे मोहिते पाटलांची नाराजी दूर करण्यासाठी भाजप नेते मंडळी कामाला लागली. एकीकडे धैर्यशील mohitepatil आणि जयसिंह mohitepatil हे शरद पवारांच्या बाजूने जाण्यासाठी तयार होते. मात्र या सगळ्यात सध्याचे भाजपचे आमदार असलेले रणजितसिंह मोहिते पाटलांचं झुकतं माप अजूनही भाजपच्या बाजूने आहे. मात्र असं बोललं जातंय की जेव्हा धैर्यशील mohitepatil आणि जयसिंह mohitepatil महाविकास आघाडीच्या नेत्यांशी भाजप विरोधात बंड करण्यासाठी गाठीभेटी घेत असताना त्या बैठकीला रणजितसिंह mohitepatil हेही उपस्थित होते. पण माध्यमांच्या समोर ते यायला किंवा या प्रकरणावर बोलायला ते तयार नाहीयेत. याचा खुलासा स्वतः जयसिंह mohitepatil यांनी केला होता. बाळदादांनी माध्यमांशी बोलताना असंही सांगितलं की रणजितसिंह mohitepatil फडणवीसांना घाबरतात. त्यामुळे जेव्हा धैर्यशील आणि जयसिंह हे बंडाविषयी खुलेआम बोलत असताना रणजितसिंह मात्र फडणवीस तसेच भाजप नेत्यांच्या गाठीभेटी घेत होते. पण रणजितसिंहांच्या या भूमिकेमागचं माळशिरसमधील मोहिते पाटलांच्या कारखाने, बँका आणि पतसंस्थांवर सुरू असलेली कारवाई असल्याचं बोललं जातंय. कारण आपल्या विरोधकांच्या मुसक्या कशा आवळायच्या हे भाजपला चांगलंच ठाऊक आहे.
त्यात डी सी सी बँकेची केस अजूनही कोर्टात सुरू आहे आणि बहुधा याचीच धास्ती रणजित सिंहांनी घेतलेली दिसतीये. या सगळ्यामुळे mohitepatil घराणं कारवाईच्या विळख्यात सापडू शकतं आणि रणजित सिंहांच्या याच भूमिकेमुळे धैर्यशील mohitepatil यांनी पवारांसोबत जाण्याचा निर्णय अद्यापही घेतला नाहीये. त्यात माळशिरसमध्ये जरी मोहिते पाटलांचा अजूनही दबदबा असला तरी आसपास विरोधकही तितकेच आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील आत्ताचे नेते जे बंडासाठी प्रोत्साहन देत आहेत ते शेवटपर्यंत कितपत साथ देतील याबद्दल साशंकता मोहितेंच्या मनात आहे. पण भाजपात राहून मुस्कटदाबी सुरू असल्याची भावना देखील मोहिते पाटलांच्या मनात सुरू आहे.